नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
विखे थोरात वाद पुन्हा चव्हाट्यावर. राधाकृष्ण विखेंनी काँग्रेसबाबतची भूमिका स्पष्ट करावी, बाळासाहेब थोरात आक्रमक.
काल सुजय विखे यांचा भाजप पक्षामध्ये प्रवेश झाला. खरं म्हणजे असं त्यांनी करावायला नको होतं या मताचा मी आहे. कारण विखे कुटुंबाला काँग्रेस पक्षानं अत्यंत भरभरून दिलेलं आहे. यांना अनेक वेळेस खासदारकीची संधी यांच्या आजोबांना दिली आहे, वडिलांना आमदारकीची संधी दिली, वडिलांना मंत्रिपद दिले, वडिलांना विरोधी पक्षनेतेपद दिलं. त्याचबरोबर राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या धर्मपत्नी या शालिनीताई विखे यांना आम्ही जिल्हा परिषदचं अध्यक्षपदसुद्धा वारंवार दिलं. त्यांनी मागितलं आणि दिलं नाही असं काही कधी झालं नाही. असं असताना मुलगा हट्ट करतो आणि वेगळ्या पक्षात जातो, ही काही त्यांनासुद्धा शोभणारी गोष्ट नाही. माझ्या मते त्यांनी समजून सांगायला पाहिजे होतं. आणि काँग्रेस पक्षानं, ज्या पक्षानं आपल्या जीवनामध्ये एवढं मोठं योगदान पक्षानं दिलेलं आहे त्यांच्याकरता, त्या पक्षाशीच त्यांनी आपली जी नाळ आहे ती जोडून ठेवायला पाहिजे होती. उलटं असं असतं की ज्यांनी आपल्याकरता काही केलं त्याचं उतराई होण्याचा प्रयत्न करायचा असतो. ही तर आपली संस्कृती आहे. दुर्दैवानं तसं घडलेलं दिसत नाही.
मी इतरांच्या मुलांचे हट्ट पुरवतो, त्यांना धुनी भांडीसाठी वापरत नाही, उद्धव ठाकरेंचा शरद पवारांना टोला.
आणि जिंकूही शकू.
काल शरद पवार असं म्हणाले की नरेंद्र मोदी भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी असेल, पण नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होण्याची शक्यता नाहीये असंही ते म्हणाले. त्यावर तुमची
मला माहित नाही. शरद पवार हे अष्टपैलू आहेत. आतापर्यंत एक चांगला राजकीय नेता म्हणून त्यांची ओळख संपूर्ण देशाला माहिती आहे. ज्योतिषी म्हणून काय ओळख झालेली नाहीये.
शरद पवारांनी माढ्यातून माघार घेतली आहे, या निर्णयाकडे कसं पाहता? कारण
अरे काय कसं बघणार, मी बघायचं जसं दिसतं तसंच बघणार.
तुमचं याआधी पार्थ पवार हे निवडणूक लढणार नाही असं सांगितलं गेलं होतं, आता पार्थ पवार निवडणूक
हे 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 सगळं त्यांच्या पवारांच्या नीतीला शोभेल असंच आहे की जसं आम्ही म्हणतो, जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो, आणि ते जे बोलतात त्याच्या नेमकं उलटं समजायचं असतं, तसंच आहे ते. वेगळं काय करायचं?
नरेंद्र पाटलांचं नाव
समोर येत नरेंद्र पाटील करत्या सातारची जागा.
दोन सवाल
मी माझ्या पोरांच्या बरोबर इतरांच्याही पोरांचे लाड करतो,
उद्धवजी त्यांनी इच्छा व्यक्त केली का?
कारण इतरांची पोरं नुसती धुणी भांडी करायला वापरणं हा माझ्या पक्षाचा कधीच विचार नव्हता आणि तो असू शकत नाही.
उद्धवजी त्यांनी इच्छा व्यक्त केली,
किंबहुना सर्वसामान्यांसाठीच शिवसेना आहे.
उद्धवजी त्यांनी इच्छा व्यक्त केली का कधी?
पण आदित्य यांनी इच्छा व्यक्त केली आदित्य, तर तुमचा काही विरोध नसेल.
अरे पण तुम्ही त्याच्याशी का नाही बोलत? मला काय नाही, मला तुम्ही त्याच्याशी बोला, मी त्याच्या प्रश्नाची उत्तर मी कशी देणार, त्याला करू दे ना.
साहेब, 14 तारखेला एनडीएची एक महत्वाची बैठक होणार आहे, त्या संदर्भात काय?
पालघर लोकसभेसाठी उमेदवार निवडीत सर्वच पक्षांची कोंडी, युतीसोबत आघाडीचीही दमछाक, संभ्रमाचे वातावरण. अखेर 10वी 12वीच्या शिक्षकांची निवडणुकीच्या कामातून सुटका, निवडणूक आयोगाचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. राधाकृष्ण विखे पाटील कोल्हापुरात अचानक केलेल्या दौऱ्यामुळे चर्चेला उधाण, प्रसारमाध्यमांशी बोलण्यासही दिला नकार. राफेल प्रकरणी संसदीय चौकशी समिती का नाही? बोफोर्स प्रकरणाचा दाखला देत शरद पवारांचा हल्लाबोल, व्हीसीद्वारे साधला कल्याणच्या कार्यकर्त्यांशी संवाद.
आणि ते धोरण 8 नोव्हेंबर 2016 साली ते जाहीर असं केलं की त्या रात्रीपासून 1000 रुपये आणि 500 रुपयाच्या नोटा आम्ही चलनातून बाहेर काढल्या आणि हा सगळा काळा पैसा आम्ही बाहेर आणि लोकांना सांगितलं उद्या तुम्हाला नोटा बदलून मिळेल. सर्व हिंदुस्थानामध्ये कोट्यावधी लोक या लाईनीत उभे राहिले, त्याचे कामाचे तास कोट्यावधी तास बुडले. एकट्या महाराष्ट्रामध्ये लाईनमध्ये 4-4 दिवस उभे राहिल्यामुळं 100 लोक मृत्युमुखी आणि दुकान, छोटे व्यवसाय नोटाबंदीमुळे उद्ध्वस्त झाले. एकट्या महाराष्ट्रामध्ये 15 लाख व्यक्तींची नोकरी गेली, रोजी गेली.
निवडणुकीच्या तोंडावर शिवसैनिकांवर पदांचा पाऊस, जालना जिल्ह्यातील शिवसेनेच्या 4 नेत्यांना महामंडळावर संधी. लोकसभा निवडणूक रिंगणात संभाजी ब्रिगेडने घेतली उडी, राज्यातील 11 लोकसभा मतदारसंघासह माढा आणि सोलापूर येथूनही निवडणूक लढवण्याचा निर्णय.
तासगाव तालुक्यात दुष्काळाची भीषणता वाढली. 90% पाझर तलाव कोरडे ठणठणीत. 10 दिवस टिकेल एवढंच पाणी तलावात शिल्लक. द्राक्ष शेती धोक्यात. आणि सांगली लोकसभा निवडणूक लढवण्यास आपण तयार. माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांनी जाहीर केली भूमिका.
हां, ही जागा पूर्वी मी 3 वेळा लढवलेली आहे. अगदी 30,000पासून ते 2,65,000 मतं मिळवण्यापर्यंत आणि 38,000च्या मताच्या फरकानं माझा पराभव होण्यापर्यंत माझी मजल गेली. त्यावेळी मला 2,65,000 98 साली मतं मिळाली. निवडून आलेल्या उमेदवारांना 3,03,000 मतं मिळाली. 38,000चा फरक पडला. परंतु माझं दुर्दैव असं की सांगलीमध्ये, मिरजेमध्ये विशेषतः संभाजी पवार आणि बजरंग पाटील हे मराठा आणि धनगर असा वाद तिथे पेटवला गेला आणि त्यामुळे माझी मतं त्या सांगली आणि मिरज मतदारसंघामध्ये कमी झाली. जिथं मला 50-55 हजार मतं मिळाली तिथे 27,000 मतं सांगलीत मिळाली, तसेच कमी मतं मला मिरजेत मिळाली, म्हणून माझा पराभव झाला. परंतु आता जर ही जागा राष्ट्रवादीनं लढवायला काँग्रेस द्यायला तयार असेल आणि राष्ट्रवादीनं माझ्या नावाचा विचार केला तर मी लढवायला तयारच आहे. यावेळी मी निवडून येऊ शकतो. 98 सालानंतर मी समाजाच्या पुढं काही मागायला गेलो नाही, पण समाजाचे प्रश्न सुटावे यासाठी मी जे प्रयत्न केले तेवढे कुणीही केले नाहीत. त्यामुळे समाज एकवटून माझ्या मागं उभा राहील. आणि मराठा समाज, मी मंत्री होतो त्या काळातसुद्धा मी मराठा समाज म्हणून कुणावर अन्याय केला नाही. उलट सगळ्या मराठा समाजातल्या लोकांना सन्मानानं वागवता येईल अशा पद्धतीने मी वागवलेलं आहे. त्यामुळं मराठा समाज माझ्यापुरता तर माझ्या मागं उभा राहील असं मला आता विश्वास वाटतो. सांगली जिल्ह्यात कोण करतील असा मी काही त्याचा अंदाज घेतला नाही, परंतु सगळ्यांना मी माझं कुणाशीच वांधं नाही. अगदी शेका पक्ष असू दे, इकडं शिवसेना असू दे, सगळ्यांचेच माझे संबंध चांगले आहेत, सलोख्याचे आहेत. तिकीट मला मात्र मी राष्ट्रवादीत असल्यामुळं राष्ट्रवादीनं मला तिकीट द्यायला पाहिजे, त्यामुळे सगळे मला मदत करते. 70 साली हे 98 साली सुद्धा मला एवढी मतं मिळाली. कुणी मला मतं दिली? तेव्हा BJP केवढी मोठी होती. जिल्हा परिषदेत एक सदस्य नव्हता.
98 साली 10 ग्रामपंचायती आमच्या ताब्यात नव्हत्या. सगळे काँग्रेसवाल्यांनी शेका पक्षाच्या लोकांनीच मला मदत केली.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहेच.